नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. स्वर्गवासी प्रकाश पेणकर यांच्या जयंतीनिमित्त शासकीय योजना शिबिर. कोकण विभाग रिक्षा टॅक्सी महासंघाचे अध्यक्ष तसेच माजी सभागृह नेते प्रकाश पेणकर यांच्या जयंतीनिमित्त परिसरातील नागरिकांसाठी शासकीय योजना शिबिराचे आयोजन युवा सेनेचे सहसचिव महाराष्ट्र प्रतीक पेणकर यांनी बैल बाजार येथील जनसंपर्क कार्यालयात करण्यात आले होते. स्वर्गवासी प्रकाश पेणकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आले. त्यानंतर शिबिराला सुरुवात करण्यात आली. शासकीय योजना शिबिरामध्ये आभा कार्ड, ई श्रम कार्ड, नवीन पॅन कार्ड, आयुष्यमान भारत कार्ड, मतदान कार्ड, दिव्यांग कार्ड इत्यादी योजनेचे शिबिर आयोजित केले होते. परिसरातील असंख्य नागरिकांनी शिबिराचा लाभ घेतला. यावेळी कोकण विभाग रिक्षा टॅक्सी महासंघाचे अध्यक्ष प्रणव पेणकर, रिक्षा चालक मालक असोसिएशनचे कार्याध्यक्ष संतोष नवले, उपाध्यक्ष जितेंद्र पवार, शगीरभाई शेख, सेक्रेटरी विलास वैद्य तसेच सुभाष पेणकर, हेमंत सांगळे यांच्यासह इत्यादी उपस्थित होते. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.